गाईस, तर आता आपण काल लावलेले आपले अंडे Incubatorमध्ये, पण त्यानंतर एक सीन झाला, तो मी सीन दाखवला नाही. आता तुम्हाला सांगतोय की आपला इन्क्युबेटर ना खराब झाला. खराब झाला म्हणजे चालतच नव्हतं. तर आधी बल्ब खराब झाला, म्हणजे बल्ब चालायचा, जसं टेम्परेचर वाढला तर बल्ब बंद व्हायचा ना, आणि कमी झाल्यानंतर परत चालूच व्हायचं नाही. मग पूर्ण टेम्परेचर कमी 30 30वर यायचा, मग काय फायदा. नंतर ही पूर्ण तुम्हाला मशीन दिसते, ही ही पूर्ण मशीन बंद झाली. तर आता ते दुसरा आपल्याला पाठवला आहे, जो इन्क्युबेटर आहे ना ते दुसरं पाठवलं आहे. तो पण त्याही सांगितलं की हे हा खोलून ताई हे बघा हे आणायला सांगितलं आहे. हे पण त्याच्याच पैशाचं आहे, आपला काही सीन नाही. त्याहीच पैसे वगैरे भरले याचे. फक्त आता आपलं हे खोलायचं आणि आता हे बघा ताई आज आपल्याला पाठवलं आहे, ते आता 5 दिवसानंतर येईल आपल्याकडं. त्यासाठी ते बोलले की तुमचे अंडे वेस्ट होतील ना, त्यासाठी ते बोलले की तुम्ही घरी रिपेअर करा, जे काय कॉस्ट येईल ते ते पे करतील. मग आता आपण हे सगळं रिपेअर करू. त्या आधी सांगितलं आपल्याला पूर्ण आधी स्क्रूनी पूर्ण खोलायला सांगितलं आहे. बघा हे असे हे 4 स्क्रू खोलायला सांगितलं, त्याही सांगितलं जसे ते सांगते तसंच करतोय मी. हे गाईस हे बघा आपण असं हे पूर्ण खोललं असं. हा ये हा बघा असं खोललं आहे पूर्ण. गाईस बघ ते आपल्याला सांगितलं इथे तर ही पिन टाकायला, ही पिन आहे ना ही इथे टाकायला सांगितलं अशी. एक सेकंड, हां टाकली. गाईस बघा इथं आपण सगळं लावलं असा, इथून इथं लावले, ही वायर इथे लावले. तर आता हा तर चालूच आहे, इथून हा चालू करू, इथून हा चालू करू. हां झाला झाला, आता चालू झाला भाईसाब. गाईस आता आपली मशीन तर प्रॉपर चालते, फक्त आता आपल्याला चेक करायचं आहे की आता मशीनमध्ये काय व्हायचं आधी, म्हणजे जेव्हा आपण घेतली तेव्हा की टेम्परेचर बरोबर व्हायचा, पण जसं टेम्परेचर वरती गेलं ना तर बंद व्हायचं आणि नंतर पण चालू नाही व्हायचं. तर ते आता बघू, चेक करतोय मी. थोडं चालू ठेवू आपण, त्यानंतर बघू आपण कसं आहे आणि परत त्यांना मेसेज करू. गाईस ते आता 37.1 झालं आहे, 2 झाला, आणि आता 4 आहे. आपण टेम्परेचर सेट 4 केलं आहे, 4चे जास्त झालं ना मग ते ऑटोमॅटिक बंद होऊन जाईल. आता बघू आपण. सर अच्छा 7 झालं तरी बंद झालं. आता टेम्परेचर कमी होईल, आता कमी व्हायला पाहिजे, कारण की बल्ब बंद झाला ना मग हीट कमी होईल आणि बंद होईल. बंद म्हणजे हे कमी व्हायला पाहिजे टेम्परेचर. आता 8 झाला, आता 7 झाला, 6 झालं, पेटायला पाहिजे. हां पेटला, आत्ता चालतोय नीट. आता काही मी चालू शेतो, कारण की आपल्या शेतावर काम आहे आणि हा टेम्परेचर हायला आता मी असं चालू ठेवतो आणि आता एक भेटू नेक्स्ट अपडेट उद्या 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 आपण अपडेट देऊ तुम्हाला चांगला चांगला.